नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काय नेमकं असं योगायोग बघा, दोन घटना घडलेल्या आहेत राष्ट्रीय पातळीवरतीच्या ह्या दोन घटना आहेत आणि दुसरी एक घटना ह्या छत्रपती संभाजीनगरची एक छोटीशी आहे. किती विचित्र परिस्थिती आहे बघा. हजरतबल दर्गा जो आहे काश्मीरमधला, जिथे मोहम्मद पैगंबर साहेबांच्या केसाचा एक भाग ठेवलेला आहे म्हणून पवित्र मानला जातो, आणि ही जी सगळी संकल्पना ही मुळात इस्लामच्या विरोधातली आहे. म्हणजे प्रतीक प्रत्यक्ष मोहम्मद पैगंबरांची समाधी जिथं म्हणजे कबर जिथं आहे ती तिथं उडवल्या गेली, ती शिल्लक ठेवल्या गेली नाही प्रत्यक्ष त्या ह्याच्यामध्ये काबामध्ये, मदिनामध्ये. आणि इकडे मात्र त्यांचा एक केस जिथं ज्याचा भाग ठेवलेला आहे असं म्हणतात आणि त्याच्यामध्ये ते पवित्र आहे, त्याचं सगळं रिनोव्हेशन सरकारी पैशानं केलं गेलं होतं. आणि त्याचं जे सगळं जे आपण त्याला हे म्हणतो आपण, त्याच्यामधले जे सगळं त्याचं नामफलक तिथे जो लावलेला आहे त्याच्यावरती भारतीय आपलं बोधचिन्ह जे आहे, राजचिन्ह जे आहे तीन सिंहाचं ते आहे, आणि म्हणून त्याच्यावरती काय ते दगड फेकले किंवा हल्ले केले आणि ते तोडून टाकण्यात आलं. ही घटना काश्मीरमधली, आम्ही याच्यापूर्वी पण उल्लेख केला होता त्याचा. आणि दुसरीकडून कर्नाटकामध्ये गणपतीच्या मिरवणुकीवरती ह्याच कट्टरपंथी इस्लामी अतिरेक्यांनी दगडफेक केली, कारण की आम्हाला मूर्तीपूजा मंजूर नाही, बाकी सगळं काय जे असं. ह्या दोन घटना ज्याचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेध आता सगळेच करतायत. अगदी ह्याच्यामध्ये काय हिंदुत्ववादी असायची, भाजपचं राजकीय काय असायची गरज नाही. जे जे कोणी ज्यांची एकूणच संविधानावरती आस्था आहे, मी तर आता हिंदू आणि सनातनवरती आस्था असणारे पण बाजूला ठेवा, संविधानावरती ज्यांची आस्था आहे ते सगळे ह्याचा एक एक म्हणजे एक मुखानं निषेध करतायत. आणि दुसरीकडे ह्याचं समर्थन करणारे अतिशय नालायक असे, आम्ही म्हणून त्यांना वारंवार लिब्रांडू म्हणतो की अल्पसंख्याक म्हणजे किती लांगुल चालन करायचं ते. अगदी त्या मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला तर असं म्हणाले की त्या नामफलकावरती ज्या ठिकाणी ते चिन्ह ज्यांनी कोणी त्याच्यामुळं ते चिन्ह त्या ठिकाणी आलं त्याच्यावरतीच कारवाई झाली पाहिजे म्हणून. म्हणजे ज्यांनी ते फोडाफोडी केली त्यांच्याबद्दल काहीच नाही, उलट हे चिन्ह तुम्ही तिथं लावताच कसं? तुम्हाला जर एवढं सगळं कुराणचं सगळं मान्य करायचं आहे, इस्लामचे नियम मान्य करायचे, तर मग तुम्ही हा सरकारी पैसा घेतलाच कशाला? तुम्ही पूर्णपणे इस्लामच्या अनुयायाकडूनच देणग्या गोळा करून त्या मशिदीचं सगळं हे नका नाही केलं. त्याहीपेक्षा दर्गाच मंजूर नाही ना इस्लामला. ती मशीद असली असती तर फक्त आपण समजू शकलो, जो दर्गाच मंजूर नाही इस्लामला, त्या इस्लामच्या त्या दर्ग्याच्या नूतनीकरणाच्या वरती तुमच्या त्यावरती त्या नामफलकावरती चिन्ह आलं तर तुमचा आक्षेप, बोधचिन्ह आलं तर काय म्हणजे ही मन मानसिकता आहे बघा. आणि दुसरी कर्नाटकातली घटना आहे, Congress चं राज्य आहे त्या ठिकाणी गणपतीच्या मिरवणुकीवर तुम्ही दगडफेक करता.
ही जी मानसिकता आहे. आणि मी तुम्हाला आवर्जून म्हणून दुसरं उदाहरण सांगतो की मी म्हटलं बऱ्याचदा काय होतं की आपण घटना घडती, टीका करतो, बोंबाबोंब होती. आम्ही तर एक फार साधी भूमिका घेतलेली आहे अनालायझरवरती. ज्या ज्या ठिकाणी कुठे काही सकारात्मक कृती होत असेल किंवा जिथं आम्ही स्वतः सहभागी आहोत ते तुमच्यासमोर मांडायचं. मी तुम्हाला आता एक Video दाखवतो, हे सगळं लक्षात घ्या तुम्ही. त्या हजरतबलच्या ह्याचं सगळं जे प्रकरण झालं, ज्या पद्धतीनं गुंडागर्दी केल्या गेली, ज्या पद्धतीनं तो फोडाफोडी केल्या गेली ती, आणि तेही भारत सरकारच्या बोधचिन्हावरती हल्ला झालेला आहे. गणपतीवरती हल्ला झाले म्हणजे ते बोधचिन्ह असो की गणपती हल्ल्याची जी विकृती आहे. आणि दुसरीकडं त्याच इस्लामशी संबंधित एक केंद्र आहे, तिथं कसे ज्ञानाची संस्कृती होती ते मी तुम्हाला दाखवतो. एक छोटासा Video आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणचक्की म्हणून एक जागा आहे, ज्या ठिकाणी त्या ह्याचा वापर करून घेऊन पाण्याचे प्रवाह कसे येतात आणि हे सगळं नैसर्गिकरित्या कुठेही त्याच्यामध्ये विजेचा वापर केला गेला नाही, उंचावरून पाणी पडण्याची व्यवस्था होती, त्याच्यामुळे जातं फिरतं आणि तिथं मुळे पीठ होतं, त्याचं पीठ खाम नदीच्या काठावरचे ठिकाण आहे. त्या ठिकाणी आत्ता सात तारखेला रविवारी हेरिटेज वॉक आयोजित केला होता. डॉक्टर दुलारी गुप्ते कुरेशी यांनी ते सगळं त्याचं हे केलं होतं, नेतृत्व केलं होतं, सगळ्यांना समजून सांगितलं ते ठिकाण काय आहे ते. मी तुम्हाला त्याचा फक्त एक छोटासा Video दाखवतो, तुम्ही तो Video बघा आणि म्हणजे मला जे दोन मधला फरक, ती विकृती कशी आहे आणि ही संस्कृती कशी आहे.
एका माणसाने काही बांधलेलं नाही. तुर्कताज खान म्हणून होतं, जे निजामच्या सर्व्हिसमध्ये होते, तर ते पण शिष्य होते बाबाशाह मुसाफिरचे. तर त्यांनी आतलं हे मॉस्क बांधले, मोठं मॉस्क आहे. पहिले छोटं होतं, त्याला एक्सपांड केलं, म्हणजे ट्वेंटी पिलर्स आहे त्याला. आणखी स्टको प्लास्टरमध्ये बांधलेलं. ते स्टको प्लास्टर म्हणजे त्याच्यात चुना, थोडा सिमेंट, सँड, रेती आणि पाणी ह्याचं मिक्सचर करतात आणि त्याच्यात ती चमक यावी.
तुम्ही बघितला, साधारणतः शंभर दीडशे लोक आम्ही सगळे त्या सांगतायत आणि ते अतिशय सुंदर असं वडाचं झाड आहे, ज्या झाडाखाली उभं राहून त्यांनी ते सगळं सांगितलं. समोर सगळ्यांनी बसून ऐकलं. बाजूला ते पानचक्कीचा छोटा हौद आहे, पाणी पडतं आहे, पलीकडे खाम नदी वाहते आहे. आणि ही जी अतिशय सुंदर अशी जागा आहे त्या ठिकाणी पलीकडे एक मस्जिद आहे, नक्षबंदी परंपरेतला दर्गा आहे, बाबाशाह मुसाफिर म्हणून त्यांचा तिथं दर्गा आहे. त्या दर्ग्यामध्ये आम्ही जेव्हा हा हेरिटेज वॉक चालू होता तेव्हा जसं आपल्याकडे मंदिरात बसून पठण करतात, वेद पठण करतात, तसं त्या ठिकाणी पठण चालू होतं. त्या ठिकाणी गायनाची, संगीताची, नृत्याची परंपरा आहे त्या नक्षबंदी दर्ग्यामध्ये. पलीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी ह्या आशियातलं त्या काळाचं सगळ्यात मोठं ग्रंथालय, सात हजारपेक्षा जास्त ग्रंथ तिथे होते, त्या ठिकाणी होतं. नंतर निजामाने एक अख्खी रेल्वे भरून त्याच्यातले बहुतांश ग्रंथ हे हैदराबादला नंतर नेले. आणि ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांना तिथे राहण्यासाठी जागा होत्या. मराठी, फारसी तर आहेच आहे, अरब म्हणजे अरबिक, वेगवेगळ्या भाषेतले ग्रंथ त्या ठिकाणी होते, पोथ्या म्हणजे त्या काळातल्या. ही जी ज्ञानाची परंपरा होती, आदानप्रदानाची जी परंपरा होती सगळी, ही अतिशय उज्ज्वल अशी परंपरा. आणि हे ज्या खाम नदीच्या काठावरती आहे ती नदी, तिचा उगम होतो ज्याला राजतडाक लेणी म्हणतात. औरंगाबादमध्ये आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये मकबऱ्याच्या पाठीमागून ह्या नदीचा उगम होतो. त्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी बौद्ध लेणी आहे. बौद्धांच्या अवलोकितेश्वर हा जो अवतार मानला जातो त्याचं सुंदर शिल्प तिथं आहे. तिथून ती नदी वाहते. या नक्षबंदी दर्ग्यापाशी पाणचक्कीच्या तिथल्या जे ज्ञानाचं केंद्र तिथं जाते आणि तिथून पुढे जाते कुठं ती सिंदूर वदन म्हणून जे गणेशाचं अतिशय सुंदर असं स्थळ आहे, पवित्र असं स्वयंभू गणेश आहे तिथे कितीतरी वर्षांपासूनचा मध्व मुनीश्वरांचा आश्रम आहे. दिवाळीनंतरच्या पौर्णिमेला, त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी संगीत दीपोत्सव नावानं मोठा संगीत उत्सव करतो. म्हणजे बौद्ध, सुफी आणि सनातन अशा तिन्ही परंपरांना ही नदी चालत येते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आत्ताचीच घडलेली घटना आहे काश्मीरमधली आणि कर्नाटकातली, ज्याच्यामध्ये विकृती दिसून येते आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा समन्वय करायचा नाही, हल्ला करायचा अतिरेकी मानसिकतेनं तिथलं सगळं जनजीवन संविधानावरतीच हल्ला आहे हा, जे संविधान संविधान बोंबलतात ना. आणि त्याच इस्लामची एक परंपरा अतिशय समृद्ध अशी सुफी परंपरा जी आहे, ज्या ठिकाणी ज्ञानाची परंपरा आहे, ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याच इस्लामशी संबंधित हे ठिकाण आहे. म्हणून मी तुम्हाला आवर्जून असं सांगितलं, तुम्हाला मी त्याच्यावरची एक अतिशय सुंदर मला सुचलेली कविता ऐकवतो, म्हणजे त्या तुम्हाला तो सगळा प्रवाह लक्षात येईल. राजतडाग लेणी, जिथं गौतम बुद्धांचा, महात्मा बुद्धांचा अवलोकितेश्वर नावाच्या अवताराचं एक फार सुंदर शिल्प आहे. हा नक्षबंदी दर्गा पाणचक्कीमध्ये, सगळे ते पाणचक्की पाहतात निघून येतात, मागं खूप मोठी जागा आहे त्या ठिकाणी.
आणि पलीकडे सिंदूरवदन गणेश जो आहे तो, त्याच्यावरची कविता. झाडाखाली इथे वडाच्या अजून कोणी ज्ञान सांगते, त्या ज्ञानाचे बोट धरुनी आज्ञजनांचे ज्ञान रांगते. पाण्यावरती फिरते जाते त्या जात्यातून गळते पीठ, पाण्यावरती फिरते जाते त्या जात्यातून गळते पीठ, ग्रंथालय हे जुने पुराणे हे विद्येचे पवित्र पीठ. खाम नदीच्या काठावरती सुफी अवलिया फकीर कोणी, पाण्यावरती लिहित बसला अध्यात्माची लकीर कोणी. कारंजातून इथे उसळते शांत सुगंधित पवित्र काही, वटवृक्षाच्या पारंबीला काळ बदलला माहित नाही. इथे शांतता नमाज पडूनी दगडावरती येऊन बसते, दर्ग्यामधल्या पठणाचे सुर कानी पडता गाली हसते. लेणीपासूनी वाहत येते पाण्यामधुनी बुद्धवंदना, लेणीपासूनी वाहत येते पाण्यामधुनी बुद्धवंदना, सुफी लकेरी त्यात मिसळती मर्त्य जगाची मिटे वेदना. वाहत जाते पाणी पुढती जिथे विनायक शेंदूर वंदन, वाहत जाते पाणी पुढती जिथे विनायक शेंदूर वंदन, शांत सुगंधित लेप वाटते पाणी हे नच हे तर चंदन, पाणी हे नच हे तर चंदन. ही जी कट्टरपंथी इस्लामी विकृती आहे त्या विकृतीला जो काही समर्थ असा पर्याय आहे तो प्रत्यक्ष इस्लाममध्येच आहे, सुफीच्या रूपामध्ये, आणि त्याचे प्रत्यक्ष पुरावे भारतभर हजारो ठिकाणचे दर्गे आहेत. हे जे सगळे दर्गे आहेत जे अद्वैत तत्वज्ञान मानतात त्याच्यावरती प्रचंड मोठा असा हिंदूंचा तत्वज्ञानाचा प्रभाव आहे. विविध अभ्यासकांनी त्याच्यावरती लिहिलेलं आहे. म्हणजे एका अर्थाने सुफी हा पूर्णपणे ज्याला आपण म्हणूयात की हिंदूंचीच एकोणीसावी जात म्हणूयात आपण, ती अठरा पगड जातीमधली ही एकोणीसावी जात आहे. ती जी फैज टोपी आपण त्या सुफीचे ते घालतात ना, ती टोपी अशी वेगळी अशी, मग ते ह्या अठरा पगडमध्ये ते जर एक ऍड केलं ती एकोणीसावी जात होती ही. म्हणून मला ते आवर्जून तो विरोधाभास तुम्हाला सांगावा वाटला की तिकडे दगडफेक होते आहे, तिकडे त्या भारतीय बौद्धचिन्हावरती राजचिन्हावरती हल्ला होतो आहे, आणि त्याच ठिका त्याच वेळी एक हेरिटेज वॉक ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये असा निघतो आहे, आणि जो ही जी उज्ज्वल अशी ज्ञानाची परंपरा सुफीमध्ये जी कशी होती तेचच प्रत्यक्षमध्ये सगळ्यांना माहिती सांगतो आहे. इंटॅक्ट ही जी संस्था आहे अखिल भारतीय पातळीवरती काम करते हेरिटेजसाठी, त्या संस्थेनं हे हेरिटेज वॉक आयोजित केलेला होता. त्यांचे खरंच मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी हा जो सगळा ज्ञानाचा परंपरा ज्ञानाची परंपरा असलेलं हे जे पवित्र असं ठिकाण आहे ते परत एकदा लोकांच्या दृष्टीसमोर आणलं. अन्यथा ते पाणचक्की पाहून लोक सगळे वापस जातात. तिथे इतकं मोठं सुंदर असं वडाचं झाड आहे. वडाच्या झाडाला आपल्या भारतीय परंपरेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व मानलं गेलेलं आहे. ती विकृती आपण त्याचा त्याचं अनुकरण करायचं का ह्या संस्कृतीचं अनुकरण करायचं, ज्याचा त्याचा जो संस्कार आहे त्याने ते ठरवावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.